खरं तर डिफेन्समध्ये जाण्याची एक्साइटमेंट खूप लोकांमध्ये आहे, खूप मुलांमध्ये आहे आजकालच्या. मात्र तशी भीती देखील आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर जर आपण मुलाखतीत फेल झालो तर, किंवा मैदानी चाचणी आपल्याला जमेल की नाही, तर ह्या गोष्टींविषयी मला अधिक जाणून घ्यायचं आहे. मैदानी चाचणी नेमकी कशी होते किंवा लेखी परीक्षा कशी घेतली जाते, गुणविभागणी नेमकी कशी होते?
खरं तर मैदानी चाचणी हा एक पार्ट आहे. मैदानी चाचणीला महत्त्व काय? विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी डेव्हलप झाली पाहिजे, त्याच्यामध्ये तेवढा आत्मविश्वास वाढला पाहिजे.
हं.
जेव्हा तो मुलाखत देतो तेव्हा त्याची शरीरयष्टी कशा पद्धतीने कार्य करते. आपण जेव्हा डोअरमध्ये एंट्री करणार आहात तिथून तुमचे मुलाखतीचे मार्क त्या ठिकाणी काउंट व्हायला सुरुवात होते.
हं.
त्याचे हावभाव काय आहेत, कॉन्फिडन्स लेवल काय, तो उत्तर कसे देतो, यासाठी मैदानी चाचणी महत्त्वाची. त्यानंतर ऑप्टिकल्स असतात, स्कॅनिंग टेस्ट असतात की विद्यार्थ्याची पूर्ण माइंड जे आहे ते स्कॅन केल्या जातं इंटरव्ह्यू घेणाऱ्याकडून, त्यामुळे विद्यार्थ्याला त्याची सवय लावली जाते. आणि पाच ते सात आमचा जो दररोजचा डेली रुटीन असते त्यामध्ये आम्ही त्या मैदानी चाचणीवरती पूर्ण कार्य करतो. विद्यार्थ्याला घडवण्यामध्ये ए टू झेड म्हणजे पूर्ण गोष्टीचा समावेश आहे. लेखी परीक्षा आहे, मैदानी चाचणी आहे, त्याची मेडिकल फिटनेस आहेत, त्यानंतर त्याची डेली रुटीन आहेत. या सर्ववरती जर कार्य केलं तर मला माहिती आहे की एन डी ए परीक्षा तो पास करतोच, पण नाही करू शकला, आता ही पण भीती असते की एन डी ए परीक्षा नाही झाला तर.
हं. हं. हं.
मला त्या विद्यार्थ्यांना सांगायचं तुम्ही कुठल्या ना कुठल्या जॉबपर्यंत पोहोचलेले असतात.
बरं.
एक साध्या भाषेत सांगायचं तर एन डी एची परीक्षा एक डोंगर चढणं आहे. त्यामुळे तुम्ही डोंगर चढत आहात, तुम्हाला फिकीर करण्याची गरज नाही किंवा तुम्ही बिनधास्तपणे राहू शकतात.
हं, हं.
एक टेकडी जरी तुम्ही चढला तर एक परीक्षा निघाली दुसरी, असा अर्थ होतो.
बरं.
म्हणून क्लास थ्री आणि क्लास फोरमध्ये लागणाऱ्या विद्यार्थ्याचं प्रमाण वाढतं. आणि एन डी एची परीक्षेमध्ये असे काही विद्यार्थी असतात, दोन तीन पोस्ट काढलेले असतात पण थांबतात आणि मग ते एन डी एची परीक्षा पण पास करतात.
हं. बरं.
अशाही गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी थांबून राहणं आणि कंटिन्यू करणं गरजेचं आहे.